Priyanka Tendulkar, ज्यांना सगळे प्रेमाने प्रिया आणि तन्वी या टोपणनावांनी ओळखतात, या मराठी मनोरंजन विश्वातील एक सुंदर आणि गुणी अभिनेत्री आहेत. त्यांचा जन्म एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे झाला. सध्या त्या तीस वर्षांच्या असून त्यांच्या अभिनयाची जादू प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. प्रियांका सध्या अविवाहित आहे, मात्र त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात एक खास व्यक्ती आहे, त्यांचा बॉयफ्रेंड राज राणी. त्या धर्माने हिंदू असून पारंपरिक मूल्यांचा मान ठेवतात. त्यांच्या लहानपणीच्या गोड आठवणी आजही त्यांच्या चाहत्यांना आवडतात आणि त्यांच्या बालपणीचे फोटो सोशल मीडियावर अनेकदा व्हायरल होत असतात. सोशल मीडियावर देखील प्रियांका खूप सक्रिय आहेत. त्यांच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर तब्बल एक लाख एकतीस हजारहून अधिक फॉलोअर्स आहेत, जे त्यांच्या प्रत्येक पोस्टला, फोटोला आणि व्हिडिओला भरभरून प्रतिसाद देतात. अभिनयाची सुरुवात त्यांनी दोन हजार सतरा साली फाकू या टीव्ही मालिकेतून केली, ज्यामुळे त्या थेट प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचल्या. त्यांच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळतो, कारण त्या एका एपिसोडसाठी अंदाजे बारा हजार रुपये मानधन घेतात. त्यांची उंची पाच पूर्णांक चार फूट असून वजन सुमारे पन्नास किलो आहे, ज्यामुळे त्यांचा ऑनस्क्रीन लुक अधिकच आकर्षक दिसतो. प्रवास करणे आणि नृत्य करणे ही त्यांची मोठी आवड आहे आणि या गोष्टींमुळे त्यांचे व्यक्तिमत्व अधिकच रंगतदार बनते. त्यांचे आवडते रंग हिरवा आणि जांभळा आहे, जे त्यांच्या स्टाईल आणि फॅशनमध्ये स्पष्टपणे दिसतात. प्रियांका फक्त टीव्ही अभिनेत्रीच नाहीत तर एक उत्तम थिएटर आर्टिस्ट देखील आहे. रंगभूमीवरील त्यांच्या सशक्त अभिनयाने त्यांनी अनेक प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. त्यांच्या जीवनात कुटुंबाचा मोठा वाटा आहे. त्यांचे आईवडील आणि भाऊ नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहतात. त्यांच्या या प्रवासात कुटुंबाचा आणि चाहत्यांचा पाठिंबा त्यांना सतत प्रेरणा देतो. आज Priyanka Tendulkar यांची एकूण संपत्ती अंदाजे ऐंशी ते नव्वद लाख रुपयांच्या दरम्यान आहे, जी त्यांच्या मेहनतीची आणि समर्पणाची साक्ष देते. त्या एक अभिनेत्री, theatre artist, social media influencer आणि प्रेक्षकांच्या हृदयातील स्टार आहेत. तर मंडळी, तुम्हाला Priyanka Tendulkar यांचा अभिनय कसा वाटतो? त्यांचं कोणतं पात्र तुमचं आवडतं आहे? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या सिरियल.